शाहू वाघाडेंनी जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी शिरोळमधील सर्व जागावर दिले उमेदवार विकास कामांमुळे शाहू वाघडेला मोठे यश मिळणार आमदार राजेंद्र पाटील याडग्रावकर शिरोळ दिनांक एकवीस शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील याड्रावकर यांनी महायुतीमधील सर्व घटक पक्षांना सामावून घेण्याचा प्रयत्न करत शिरोळ तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या सर्व सात व पंचायत समितीच्या सर्व चौदा जागांवरती सर्व मान्य उमेदवारांना संधी देताना अनेक नवीन चेहऱ्यांना न्याय दिला आहे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या तालुक्यातील प्रत्येक मतदारसंघातील कार्यकर्त्यांनी राज्यश्री शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी आपल्याला मिळावी यासाठी गेले आठ दिवस या यडावकर चेंबर्स येथे मोठी गर्दी केली होती इच्छुक असलेल्या कार्यकर्त्यांना एकत्रित करून स्थानिक नेते मंडळी व इच्छुकांची चर्चा करून सर्वांना विश्वासात घेऊन सर्वमान्य उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब केला असल्याचे नाराजीचे प्रमाण राहणार नाही मायुतीमधील सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी कार्यकर्ते तसेच राजश्री शाहू आघाडीचे कार्यकर्ते एक दिनाने या निवडणुकीला सामोरे जातील महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या सहा सात वर्षात तालुक्याच्या प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देऊन भरीव विकास कामे केली आहेत त्यामुळे या निवडणुकीत शाहू आघाडीला मोठे यश मिळेल अशी माहिती शाहू आघाडीचे नेते आमदार राजेंद्र पाटील याडगावकर यांनी यावेळी दिली रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इकवालेन आमदार जयसिंग